सर्व पुरुषांना जागतिक पुरुष दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. आज एकोणीस नोव्हेंबर असून जगभरात हा दिवस आंतरराष्ट्रीय पुरुष दिन म्हणून साजरा केला जातोय. जागतिक पुरुष दिनाची सुरुवात ही एकोणीसशे नव्याण्णव मध्ये त्रिनिदाद आणि टोबॅगोमध्ये डॉक्टर जेरोम टिलक सिंग यांनी केली होती. मर्द को दर्द नहीं होता, पुरुष रडत नाहीत किंवा त्यांना भावना व्यक्त करता येत नाही, अशा अनेक गोष्टी त्यांच्याविषयी नेहमीच बोलल्या जातात. या अपेक्षांमुळेच अनेक पुरुषांवरती मोठा मानसिक ताण देखील येतो. खरं तर पुरुष देखील स्त्री इतकाच भावनिक असतो. कधीही न रडणारा पुरुष आवडत्या स्त्रीमुळं एकदा तरी आपल्या आयुष्यात नक्कीच रडतो. मात्र जबाबदाऱ्यांच्या ओझ्याखाली तो बऱ्याचदा व्यक्त नाही होत. न बोलल्या जाणाऱ्या आणि अनेकदा अगदी गृहीत धरल्या जाणाऱ्या पुरुषांच्या योगदानाकडं लक्ष वेधण्यासाठी आंतरराष्ट्रीय पुरुष दिन साजरा केला जातोय. त्यामुळे तुमच्याजवळ एखादा पुरुष रडला किंवा व्यक्त झाला तर त्याची खिल्ली उडवण्यापेक्षा त्याला समजून घ्या आणि त्याच्याही भावनांचा आदर करा.